नमस्कार मित्रांनो, Haunted place in Maharashtra. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर.
चावी दे सर, चावी टाक.
चावी टाक. ए, चावी टाक. कसं व्हायचं रे? हे घे, झालं, घे रे, <laughs> घे ना, अरे घे ना इथे. ए, ए. हा, नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं haunted place in Maharashtra Pune series part 2 मध्ये आपण. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं हॉन्टेड प्लेस इन महाराष्ट्र. शी. <laughs> घे घे, परत घे. आणि तुम्ही हा जो रोड बघू शकता, ह्या रोडवरनं अशी पण मिथ आहे की तुम्ही जर अमावस्येला किंवा पौर्णिमेला अशा कोणत्याही एका दिवशी जात असाल तर तुमची गाडी मध्येच बंद पडती, मध्येच म्हणजे इथंच एवढी गाडी बंद. आता काय आहे काय माहिती. म्हटलं नाही का तुला फर्स्ट व्हिडिओ कसं आहे बाबा? अरे आता फायनली इथलं शूट झालेलं आहे आपलं, आता काय टेन्शन नाही, आता काय टेन्शन नाही बाई. चला.
हातात पकडा, मध्ये कोण बसतोय?
काय पकडा फोन मध्ये बसतो त्यांनी फोन पकडा. अरे बस नाही, किती काय असो.
ओके का?
हा, हे पण हा बंगला कसा वाटतो प्रणू तुला बघून? का रे, घ्यायचा आहे बंगला तुला? बंगला घ्यायचा आहे का? आतमध्ये बहुतेक केअर टेकर आहे का कोण आहे काय माहिती भाई. ते टॉवेल बिवल टाकले, बुट बिट.
टाकू का?
काय हा टाक ना बिंदास. Haunted place in Maharashtra Pune series. हे नको नको नको.
ह्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. इथे दिलेल्या इंस्टाग्राम हँडल आणि खाली दिलेल्या ईमेल IDवरती तुम्ही आम्हाला तुमच्या घराशेजारील हॉन्टेड प्लेस कोणती अशी हॉन्टेड प्रॉपर्टी असेल किंवा तुमच्यासोबत झालेल्या पॅरानॉर्मल गोष्टी हे तुम्ही आम्हाला त्यावरती सांगू शकता. मी तुम्हाला भेटतो पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत राम राम. झाला.